पण सगळ्यात सोप्या पद्धतीने अवेलेबल काय होतं तर आपल्याकडे शेण अवेलेबल होतं. मला सांगा किती जणांच्या घरी आपले जनावर आहेत? हात वर करा फक्त सांगा. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जो भारतीय आता जे आपल्याकडे आहे एक्सपोर्ट कंपन्या ज्या आहेत, म्हणजे प्रायव्हेट एक्सपोर्ट कंपन्या, त्यांचा दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तीनशे ते चारशे कोटी रुपयाचं त्यांनी फक्त शेण एक्सपोर्ट केलं. तुमचं शेण कसं पडेल असंही तुम्हालाच माहिती. सांगायचं तात्पर्य हेच आहे की गांडूळ जर तुम्ही तुमच्या शेणापासूनच बनवलं, जे तुम्ही शेण सोळाशे सतराशे दोन हजार अडीच हजार रुपयाला विकता, त्याचं जर एक टन गांडूळ खत विकलं तर आता मोबाईल आहे आपल्याकडे. देसाई सरांनी सांगितले की बाबा मोबाईलमध्ये काय दुरुपयोग होतोय, पण मोबाईलमध्ये फायदा पण असा आहे की जगापर्यंत तुम्हाला डायरेक्ट पोहोचायला येतं. तुम्हाला माहित आहे तुमच्या प्रोडक्टचा फोटो काढायचे आहे, कुठं पाठवायचा आहे, कोणाला पाठवायचं आहे, सगळं माहित आहे. मग त्याचे तुम्ही पैसे का नाही करत? जर एक ट्रॉली शेणाचे तुम्ही किती पैसे घेता? एक ट्रॉलीचे शेणाचे दोन हजार रुपये. दोन हजारचे कोण वर विकते काय? नाही विकत, मी गॅरंटी देतो. हा व्यवसाय गेली पंचवीस वर्ष झालं तीन हजार रुपये, त्याच्यापेक्षा जास्त येते का पैसे? त्याच ट्रॉलीचे एक टन जर गांडूळ खत केला तर मार्केटला त्याचे होलसेल व्हॅल्यू आहे दहा हजार रुपये. एक टन एक किलो पॅकेजिंग मध्ये तुम्ही जर विकला तर वीस रुपयापासून पन्नास रुपये किलो, म्हणजे एक टनाचे पन्नास हजार रुपये सुद्धा होऊ शकतात. मग तुमचे तीन हजारचे तुम्हाला पन्नास हजार करायचे का तीनच हजार घ्यायचे आहेत? पण ते तीन हजार पण तुमच्याकडे येतात काय? येतात काय कोणाकडे?